सांगता येईल नेमकं ही स्मशानभूमी वापरत नाहीये वगैरे?
कारण या ठिकाणी बऱ्याच वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये गावठाणजवळ स्मशानभूमी होती आणि त्या ठिकाणी चिंचाच्या झाडाखाली ते त्या ठिकाणी अंत्यविधी होत होते. पण कालांतराने सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जागा हस्तगत केल्याने, बांधबस्ती झाल्याने, आपापल्या जागा हस्तगत केल्याने घरं बांधले, कोणी गाईचे कोटे बांधले, त्यामुळे त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. आणि भूमिहीन गावातले जे कोणी भूमिहीन आहेत त्यांच्यासाठी त्यांनी आपोआपल्या कोणाच्या नातेवाईकाच्या शेतामध्ये किंवा नदीच्या कडेला किंवा अशा ठिकाणी आपोआपले अंत्यविधी केलेला आहे. आणि जे सध्या ज्यांना शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपोआपल्या शेतामध्ये अंत्यविधी प्रत्येक माणसाचे मयताचे केलेले आहेत. आणि ही जी स्मशानभूमी एक 8-10 वर्षापूर्वी बांधकाम केलेले, त्या टायमाला त्या ठिकाणी तिथं ते ट्रॅक्चर मांडलेलं होतं. कारण बऱ्याच कालांतराने मग ते कधी चोरी गेलं किंवा कुणी नेलं किंवा काय केलं याचा कुठलाही थावपत्ता नाही. आणि माझं गाव गावापासून हे गायरान 2.5 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं या ठिकाणी गावातले कुठलेही अंत्यविधीसाठी या ठिकाणी मयताला आणत नाहीत.